श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, तर गुरुवारची पूजा आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच ताईंनी मला विचारलं आहे की ताई जे अकरा गुरुवार आहेत ते कधीपासून आपल्याला सुरू करायचे किंवा मग आम्हाला म्हणजे कोणाकोणाला ते व्रत करायला चालतं, म्हणजे विधवा वगैरे. अशी एक कमेंट आली होती की मी विधवा आहे तर मला हे व्रत करायला चालते का. तर याबद्दलच माहिती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कधीपासून हे व्रत आपण सुरू करायला पाहिजे किंवा मग कोणाकोणाला ते व्रत करायला चालतं. त्याआधी आता हे आपलं पूजेचं निर्माल्य असतं, रोजचं फुलं असतात किंवा मग आता श्रावण महिना सुरू आहे तर भरपूर असा बेल आपण वाहतो सोमवारच्या दिवशी. त्यानंतर मग गजरे आहेत, मंगळवारच्या दिवशी मी वाहते, त्यानंतर शुक्रवारी वाहते. तर बरंचसं निर्माल्य हे तयार होतं. तर त्या निर्माल्याचं मी काय करते, असं मी कैचीने ते कट करते एकदम, म्हणजे बारीक बारीक आपल्याला त्याचे तुकडे करायचे आहे. त्यानंतर मग आपल्या घराच्या भोवती आपण झाडं लावतो, बरेचसे मोठे झाडं पण आपण लावतो, आंब्याचे, चिक्कूचे किंवा मग नारळाचे. तर ते एकदम बारीक बारीक आपल्याला कट करायचं आहे. त्यानंतर मग त्या झाडांच्या मुळाशी म्हणजे खोडाजवळ आपल्याला ते टाकायचं आहे. किंवा मग अशा कुंड्या असतात आपल्या घरी, आपण छोटे छोटे झाडं लावतो, तर त्यामध्ये पण असं तुम्ही कट करून टाकू शकतात. याने काय होतं म्हणजे त्याचं ना म्हणजे मातीमध्ये ते मुरून जाईल, त्यानंतर मग त्याचं खतं व्हायला सुरुवात होईल आणि आपली जी झाडं आहेत ती एकदम छान प्रकारे वाढायला लागते. तर आपण कंपोस्ट ज्या प्रकारे बनवतो ना, तर तीच ही म्हणजे त्या त्याचाच हा प्रकार आहे की कंपोस्ट पण अशाच प्रकारे आपण बनवतो की जे निर्माल्य आहे किंवा मग जे किचन वेस्ट आहे ते आपण कट करतो, त्यानंतर माती, अर्धी माती, त्यानंतर थोडंसे शेणखत टाकतो, त्यानंतर जे काही वेस्ट असतं म्हणजे किचन वेस्ट किंवा मग अशा प्रकारचं जे निर्माल्य असतं ते कट करून आपण मातीमध्ये घालतो. त्यानंतर मग ती प्रोसेस असते दोन ते तीन महिन्याची, पण त्यामुळे मी ते काही तयार करत नाही आणि कधी केलं पण नाही. तर मी अशाच प्रकारे करते. मला खूप प्रश्न पडायचा की जे रोजचे फुलं निघतात, रोजचे गजरे असतात, त्यानंतर जे बेल असतो आता रोजचा सोमवारचा निघतो, तर खूप म्हणजे ते निर्माल्य खूप जास्त होतं. तर वाहतं पाणी पण इथे जवळपास नाही आणि मला खूप प्रश्न पडायचा की मी आता याचं काय करू आणि असंच कुठं आपण ते फेकून देऊ पण नाही शकत, कारण की त्याच्यावर जर पाय पडला कोणाचा म्हणजे पायंदळी जर आलं ते तर आपल्यालाच त्याचं पाप लागायचं. आपण इतकी मनापासून देवांची पूजा करतो, त्यांना मनापासून जे जे फुलं आहेत ते प्रेमाने आपण त्यांना वाहतो आणि तेच फुलं जर अशा कोणाच्या पायाखाली जर आले तर त्या देवाचा म्हणजे अपमानच होतो. त्यामुळे मग मी विचार केला की आपण छान असं त्याला बारीक कट करून घेऊ. त्यानंतर मग जे आपले झाडं आहेत, मागे गार्डन पण आहे, मोठे मोठे तिथे झाडं आहेत, तर मी कधी तिकडे पण टाकते हे, कधी कधी मग म्हणजे छोट्या छोट्या ज्या कुंड्या आहेत, छोटे मी झाडं लावलेले आहेत मागे फुलांची थोडी, म्हणजे अजून ते छोटेच आहेत, तर मग त्याच्या मुळाशी मी ते टाकते आणि जे निर्माल्य आहे त्याची व्यवस्थित आपण विल्हेवाट लावू शकतो. तर आजचा गुरुवार होता, तर देवांची पूजा मी करून घेतली. त्यानंतर इथे आता स्वामींची पूजा मांडत आहे. तर मी आता साईडला इथे मांडली आहे आणि माझा स्वामींचा जिथे फोटो होता ना ती मी तिथेच म्हणजे जे गुरुवार आहेत आधीचे झालेले माझे, आजचा आठवा गुरुवार आहे, तर मी इथेच मांडायचे, म्हणजे जिथे स्वामींचा फोटो ठेवलेला आहे तिथेच मांडायचे. तर आज विचार केला की आपण थोडं खाली स्वामींची पूजा मांडूया. खाली मी एक चौरंग टाकला. त्यानंतर आज गुरुवार आहे तर पिवळं वस्त्र त्यावरती टाकलं. त्यानंतर मग स्वामींचा फोटो ठेवला. स्वामींच्या फोटोला आपल्याला सर्वात आधी ही अत्तर लावायचं आहे, त्यांच्या आवडीचं अत्तर आहे ते, त्यांना खूप आवडायचं ते अत्तर. त्यानंतर अत्तर लावलं, त्यानंतर मग स्वामींना अष्टगंध लावला. त्यानंतर मग स्वामींच्या उजव्या साईडला आपल्याला घंटा ठेवायची आहे, त्यानंतर डाव्या साईडला आपल्याला शंख ठेवायचा आहे. त्यानंतर स्वामींना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर मग स्वामींना फुलं अर्पण केली. त्यानंतर मग इथे आता मी सेवेला लागले. सर्वात आधी आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर मग आपण एक पारायण करायचं आहे स्वामी चरित्राचं. त्यानंतर मग अकरा माळ जप, त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र. तर ही आहे आपली जी गुरुवार आपण करत करतो ना, तर त्याची जी सेवा आहे ती आहे. तर हेच तुम्हाला मी इथे शेअर केलेलं आहे. तर बऱ्याच ताई मला विचारतात की ताई अकरा गुरुवार जे आहे ते व्रत, तर आपल्याला कधीपासून त्याची सुरुवात करावी लागते, तर त्याचा असा कोणता महिना आहे का की या महिन्यातच आपल्याला ते करावं लागतं? तर असं काहीही नाही. तुम्हाला वाटलं ना, तुमच्या मनाला वाटलं ना की आपल्याला अकरा गुरुवार स्वामींची सेवा करायची आहे, तर तुम्ही तुम्हाला तुमच्या मनाला जेव्हा वाटेल तर त्याच्यासमोरचा जो गुरुवार येतो तेव्हापासून पण तुम्ही त्याची सुरुवात करू शकता. किंवा मग महिन्याचा पहिला गुरुवार जो पडतो ना त्या दिवसा म्हणजे त्या गुरुवारपासून पण तुम्ही ही सेवा म्हणजे अकरा गुरुवार व्रत आहे तुम्ही ते स्टार्ट करू शकता. त्यानंतर तुम्ही ज्या दिवशी म्हणजे ज्या गुरुवारपासून ही सेवा करायला लागला ना, तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला संकल्प सोडायचा असतो. तुम्हाला जर कोणती इच्छा स्वामींकडून पूर्ण करून घ्यायची असेल तर तुम्ही त्यासाठी संकल्प करायचा आहे, किंवा मग फक्त तुम्ही सेवा म्हणून स्वामींसाठी ते गुरुवार करायचे तुम्हाला, तर तुम्ही संकल्प नाही सोडला तरीही चालेल. तर असे प्रश्न आले होते. त्यानंतर एका ताईंचा प्रश्न आला होता की ताई मी विधवा आहे तर मला हे व्रत करायला चालते का? तर हो, हे व्रत सर्व म्हणजे सर्व महिला करू शकता किंवा मग पुरुष जे मंडळी असतात ते पण हे व्रत करू शकतात. असा कोणताही नियम नाही की फक्त सुवासिनीनेच हे व्रत करायला पाहिजे, तर असा कोणताही नियम नाही.
आपले स्वामी सर्वांना समान मानायचे आणि जे कोणी त्यांची भक्ती मनापासून करत.
तर त्यांना ते आपलं बाळ समजून त्यांच्या संपूर्ण ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करतात आणि त्यांच्या पाठीशी ते उभं राहतात. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे की स्वामी कधीही कोणासोबत भेदभाव केला नाही आप आणि आपण कोण आहे की एकोण एकासोबत आपण भेदभाव करायचा. सर्व एकच आहे, सर्व आपण स्वामी सेवेकरी आहोत, स्वा आपण स्वामींचे बाळ आहोत हे मनात ठेवूनच आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे.
तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आजची पूजा गुरुवारची संपूर्ण झालेली आहे. एक पारायण मी केलं, त्यानंतर इतर देवांच्या काही सेवा होत्या त्या पण मी करून घेतल्या. तर अशा प्रकारे जो गुरुवार आहे तो माझा कंप्लीट झालेला आहे. तर आता थोड्याच वेळात मी आरती पण घेणार आहे. तर साडेसहा वाजता मी आरती घेत असते. तर अशा प्रकारे आजची संपूर्ण जी पूजा आहे ती पूर्ण झालेली आहे. तर इथे आता मी केंद्रामध्ये आले आणि दोन महिने झाले असतील की मी केंद्रामध्ये आलेच नव्हते, कारण की पाऊसच इतका असायचा की बाहेर जायचं म्हटलं की पाऊस सुरूच असायचा बाहेर कंटिन्यू. त्यामुळे मी बाहेर जाणं थोडं बंदच केलं होतं आणि आता आठ दिवस झाले म्हणजे पाऊसच नाही, त्यामुळे मग मी आता केंद्रामध्ये आले, स्वामींचं छान असं दर्शन घेतलं आणि तुम्हाला पण दर्शन करून दिलं. तर आज होता गुरुवार. तर आज मी खूप दिवसानंतर म्हणजे एक ते दोन महिना झाला, म्हणजे पाऊस जेव्हापासून सुरू आहे तर तेव्हापासून मी केंद्रामध्ये काही गेले नाही, कारण की जेव्हा बाहेर जायला निघतो ना लगेचच पाऊस म्हणजे येतो, त्यामुळे मी बाहेर जास्त आता पावसाळ्यामध्ये जातच नाही. तर आज मी केंद्रामध्ये पण गेले होते, स्वामींचं छान असं दर्शन पण झालेलं आहे, तुम्हाला पण मी दर्शन करून दिलेलं. त्यानंतर आज गुरुवार होता, तर गुरुवारची सेवा काय काय करते म्हणजे अकरा गुरुवार जे व्रत आहे म्हणजे न उपवास पकडता ते व्रत मी करत आहे. तर आजचा आठवा गुरुवार होता. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते शेअर पण केलेलं आहे की न उपवास पकडता आपण गुरुवार कसे करू शकतो. जर तुम्हाला इच्छा असेल ना तर आपण उपवास वगैरे काही पकडायचं नाही, तर कशा प्रकारे आपल्याला त्या दिवशी सेवा करायची आहे, कशा प्रकारे तो म्हणजे उपवास न पकडता ते व्रत करायचं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर मग एका ताईंचाच प्रश्न आला की ताई म्हणजे गुरुवार त्यांचे चालू आहे, तर आज पहिला गुरुवार होता, तर मी संकल्प वगैरे म्हणजे सोडला नाही, मला आठवणच नाही राहिली असं त्या ताईंचं म्हणणं होतं. तर आपल्याला संकल्प करावा लागतो. जर तुम्हाला स्वामींकडून पा काही पाहिजे असेल, जर तुमची काही इच्छा असेल तर आपण संकल्प सोडायचा, किंवा मग तुमची काहीही इच्छा नाही, फक्त आपल्याला स्वामींसाठी सेवा करायची आहे, तर त्यासाठी कोणताही संकल्प करायची गरज नाही. तर मी बिना संकल्पाचाच अकरा गुरुवार जे आहे ते करत आहे, माझी कोणतीही इच्छा नाही.
स्वामी जे देतील ते आपलं आणि जे आपल्याला नाही भेटलं ते आपलं कधीच नव्हतं. तर असं समजूनच आपल्याला पुढे चालायचं आहे. स्वामी जे देतील ते आपल्या चांगल्यासाठी देतात. तर आपल्याला कोणताही हट्ट स्वामींजवळ करायचं नाही. त्यांना माहिती असतं की आपल्या बाळाला काय कमी आहे ते आपल्याला ते देतात आणि आपल्या मनात काय चाललं आहे, आपल्याला काय पाहिजे हे त्यांना बरोबर समजतं. तर आपल्याला म्हणजे अशा त्यांच्या मागं लागायचं नाही की स्वामी हे द्या मला ते द्या, त्यांना सर्व माहिती असतं. तर आपण सेवा करत जायची, फळ देण्याचं काम हे त्यांचं असतं. निस्वार्थपणे आपली सेवा चालू पाहिजे. त्यानंतर जे काही फळ आहे ते देतीलच आणि फळाची अपेक्षा आपल्याला कधीच करायला नाही पाहिजे. आपण फक्त स्वामींसाठी सेवा करायची आहे. तर आपल्या म्हणजे आयुष्याची पूर्ण जबाबदारी स्वामी घेतात. आपल्याला कुठलीही वस्तू म्हणा किंवा मग कुठलंही आपली काही इच्छा असेल तर ते कधीही अपूर्ण कधीही राहू देत नाही. तर एवढंच आपल्याला स्वामींवरती विश्वास पाहिजे. तर आजची सेवा, आजचा गुरुवार होता, तर गुरुवारचा दिवस खूप म्हणजे म्हणजे कसा जातो ना समजत नाही आणि दिवसभर सेवेचं असतं, स्वामींची पूजा मांडायची असते, परत देवघराची साफसफाई असते, त्यानंतर गुरुवारच्या दिवशी उंबरठा लेपन, ह्या म्हणजे काही गोष्टी असतात त्या मी गुरुवारच्या दिवशी करत असते. तर यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला ते विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.